बघ ना तिकडे कॅमेऱ्यामध्ये बघ ना, असं बघ. वाव, कोण दिसतंय? हाय बोल प्रीजी, हाय. इकडे बघायचं, कॅमेरा इथे ना. हं? तर आम्ही आज व्लॉग शूट करतोय कारण खूप दिवसापासून आम्ही प्रीजीसाठी एक कॅट हाऊस मागवत होतो, पण ते सारखं कॅन्सल होत होतं आणि फायनली आज आमचं कॅट हाऊस येत आहे. येस. तर मी तुम्हाला दाखवते ते कसं कॅट हाऊस दाखवते, पण कसं आहे म्हणजे अजून आलं नाही आहे, फक्त फोटो दाखवते की कसं आम्ही ऑर्डर केलं आहे. तर ओके, तू पण दाखवते, ती पण आता दिसतंय का? ओके हां. तर हे असं कॅट हाऊस आहे आणि हो दाखवलं मी, पकड असं फोन पकड. आणि ते आज येणार आहे आमच्या प्रीजीसाठी. तर जेव्हा पण येईल तेव्हा आपण प्रीजीचं रिॲक्शन कॅप्चर करूया. प्रीजीला तिचं न्यू हाऊस कसं वाटलं ते, हो ना? तिला छानच वाटेल हो ना? तर बघूया आता इव्हिनिंगला प्रीजीचं कॅट हाऊस येणार आहे, तर मी रिॲक्शन कॅप्चर करेल.
कुठे प्रीजी?
ती बघ तिकडे प्रीजी.
प्रीजी हे काय? ये तर, ये काय? पकड. काय आलं? ये ये ये. काय? चला चला चला. नाही का इकडे. खोलू का?
काय आणलंय प्रीजीसाठी? काय आणलंय? काय आणलंय प्रीजी?
खोलू का?
तुझं आहे हे? हा ओपन कर. तुझं आहे हे प्रीजी?
कोणाचं हाऊस आहे? अरे वा, ये काय आलं?
ती किती एक्सायटेड.
Okay.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night.
कोणाचं आहे?
ये कोण बसलं, कोण बसलं रे?
कोणाचं वाव, प्रीजीचं घर इथे शिफ्ट केलंय आणि प्रीजी यायचं तर आवाज घेत नाही बाहेर. हे बघा, चल प्रीजी बाहेर आहे, चल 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 चल.
ना आवडलं तिला घर तिचं.
अरे <laughs> इतकं आवडलं.
किती आरामात बसली.
<laughs>
प्रीजी ये ना इकडे.